वाशी सारख्या शहरात राहून इलेक्ट्रिक बिल मात्र फक्त 300 रुपये. पण हे शक्य करून दाखवलंय Dr. Reema Lewis यांनी. मूळच्या बँगलोरच्या असणाऱ्या Dr. Reema लहानपणापासूनच निसर्गाच्या सानिध्यात रमायच्या. पुढे लग्न झाल्यावर जेव्हा त्या मुंबईत आल्या तेव्हा त्यांनी आपलं राहतं घर हिरवंगार करायचं ठरवलं. आपल्या बाळासाठी एक इको फ्रेंडली घर बनवावं अशी त्यांची इच्छा होती. ग्लोबल वॉर्मिंगच्या दुनियेत आपण पृथ्वीला काहीतरी देणं लागतो हे त्यांनी मनात बिंबवून घेतलं. असं इको फ्रेंडली घर बनवायची सुरुवात झाली ते सोलर वॉटर हीटरपासून. पुढे त्यांनी टेरेसवर सोलर पॅनल्स बसवले आणि महिना 10,000 रुपये येणारं विजेचं बिल केवळ 300 रुपयांवर आणलं. पेट्रोलची गाडी विकून नवीन EV car घेतली, जी आज सोलर पॅनल्सवर चार्ज होते. इतकंच नाही तर त्यांनी टेरेस गार्डनिंग देखील करणं सुरू केलं. त्यांच्या या गार्डनमध्ये पुदिना, पपई, भोपळा, काकडी अशी अनेक झाडं आहेत. घरातल्या ओल्या कचऱ्यापासून त्या कंपोस्ट तयार करतात. थोडक्यात काय तर अगदी झिरो वेस्ट आयुष्य जगतात. Dr. Reema यांचं हे घर पाहून कित्येक जण झिरो वेस्ट लाईफस्टाईलकडे वळले आहेत. तुम्हालाही जर असं झिरो वेस्ट आयुष्य जगायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा आणि आपल्या मित्रांना देखील पाठवा. असे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी फॉलो करा The Better India मराठीला.